नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या 30 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो अतिशय एक असा जबरदस्त भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे बघा मित्रांनो, आता गणपती बाप्पांचा दिवस असतो. आता ईश्वरीने गणपती बाप्पांची पूजा अर्चा जा आहे ते करण्याचं ठरवलेलं असतं, पण त्या अगोदर आता ईश्वरीला एक खूप मोठ्या संकटाला सामोरे जावे लागते. म्हणजे आता ईश्वरीच्या बाबांचं ऑपरेशनसुद्धा होते, परंतु ऑपरेशन मात्र आता इतकं सक्सेस होऊनसुद्धा ईश्वरीच्या बाबांना जो धक्का मेंदूला बसलेला आहे त्यामुळे आता ते कायमचे कोमात गेलेले असतात. आता हे जेव्हा डॉक्टर सांगतात तेव्हा मात्र ईश्वरीला आणखीन मोठा एक धक्का बसतो. सुप्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. इतके प्रयत्न करूनसुद्धा आता ईश्वरीच्या बाबा हे कोमात जातात, कारण हे सर्व राकेशने केलेला एक असा प्लॅन असतो. राकेशने मात्र आता यांच्या मेंदूला अगदी एक जबर धक्का दिलेला असतो. जबर मार लागल्यामुळे आता हे सर्व काही होते ते होत असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला तर धक्का बसतो, परंतु ह्या सर्वाचा राग ईश्वरी अर्णववर काढण्याचा ठरवते. आता अर्णव हा ईश्वरीच्या बाबांना अगदी भेटायला तयारीने येत असतो, कारण तिच्या बाबांचं ऑपरेशन झालं आणि बाबांचं ऑपरेशन झाल्यानंतर मात्र आता ईश्वरीचे बाबा हे लवकरात लवकर बरे होतील आणि जो कोणी मी त्यांचा अपघात केलेला नाही. मग आज मात्र ईश्वरीचे बाबा शुद्धीवर आले तर त्यांचा आता त्यांच्या तोंडाने हे सत्य सांगतील की मी त्यांचा अपघात केलेला नाही. आणि लावण्य तर आता अगदी घाईने लग्न करण्यासाठी निर्णय घेत असते, वल्लरी तिची साथ देत असते, परंतु अर्णव मात्र आता लावण्याच्या तोंडावर स्पष्ट शब्दात सांगतो की हे बघ लावण्या, मी आत्ताच यावेळेस तुझ्याशी लग्न नाही करू शकत, कारण आत्ता यावेळेस मला आता ईश्वरीच्या बाबांकडे जाणं खरंच खूप गरजेचं आहे. ती खूप मोठ्या संकटात आहे. तिचे बाबा हे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि आज ते शुद्धीवर येतील, इतकं मोठं ऑपरेशन त्यांचं झालेलं आहे. त्यानंतर मात्र आता तरीसुद्धा लावण्या आणि वल्लरी खूपच चिडतात, परंतु अर्णवने स्पष्ट आता हे लावण्याशी लग्न करायला नकार दिलेला असतो आणि हे तो आजीलासुद्धा समजावणार असतो, म्हणून आता लावण्याचा खूपच जळफळाट होतो. त्यानंतर मात्र आता राकेश जे काही फोनवर बोलत आहे की लवकरात लवकर आपल्याला फॉरेनच्या जे कंपनीचे काही डिटेल्स आहे तर ते मागवावे लागतील आणि यात म्हणजे आता त्या अर्णव राजशिर्केला पूर्णपणे गुंतून ठेवायचं आहे. हे जे काही तो बोलत आहे तर त्यात मात्र अंजलीने हे सर्व सत्य ऐकलेलं असतं आणि अंजलीसमोर आज मात्र देवबाप्पांच्या कृपेने ह्या राकेशचा खरा चेहरा तर आलेला असतो. अंजली आता हे सर्व काही ऐकते, कारण राजेश स्वतः म्हणतो की अर्णव राजशिर्केला यात गुंतवायचं. हे जेव्हा आता अंजली ऐकते तर अंजली आता राकेशकडे रागाने बघत असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीच्या बाबांची जी काही अवस्था होते तर आता ईश्वरीला एक जबर धक्का बसतो, परंतु आता मात्र ती गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायला जाते की गणपती बाप्पा किती काही झाले तरी मी तुझी सेवा नाही सोडणार, म्हणून आता घरी ती आलेली असते. आता सुप्रिया ही हॉस्पिटलला असते, परंतु नम्रता आणि आत्या आणि ईश्वरी ह्या घरी येतात, गणपती बाप्पाची स्थापना करतात, गणपती बाप्पांची आरती असते, शेजारी पाजारी लोक आरतीला आलेले असतात. आणि त्याच वेळेस आता मात्र तेथे अर्णवसुद्धा हा ईश्वरीचा जो झालेला गैरसमज आहे तर तो गैरसमज मिटवण्यासाठी तेथे आलेला असतो. ईश्वरीची आता आरती सुरू असते, तिने काही अर्णवला बघितलेलं नसतं. आरती वगैरे झाल्यानंतर आता ईश्वरी सगळ्यांना आरती देत असते आणि त्याच वेळेस तिला तेथे अर्णव आलेला दिसतो. कारण आता या अगोदरसुद्धा तिने अर्णवला खूप भडकवलेलं असतं. ती अर्णवला म्हणलेली असते की हे बघा अर्णव सर, आज माझ्या बाबांची जी अवस्था झालेली आहे तर ती तुमच्यामुळे झालेली आहे, त्यामुळे आपल्यामध्ये जी दुश्मनी असेल ती कायम तशीच असेल, परंतु यामध्ये मात्र त्या दुश्मनीत आणखीन वाढ झालेली असेल आणि याचा प्रत्येक बदला मी तुमच्याकडून घेणार आहे, मी तुम्हाला अशी नाही सोडणार. आता ईश्वरीचा हा झालेला गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी मात्र आता इकडे अर्णव घरी आलेला असतो. ईश्वरीने आता राकेशशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो, कारण आता राकेश तिला खोटं बोलतो. राकेश म्हणत असतो की हे बघ, आता तुझ्या बाबांची ही इच्छा आहे की तू आता मात्र हे लग्न करावं, ते पण राकेशशी सोबत, असे राकेश मुद्दाम खोटं बोलतो. म्हणून बाबांच्या इच्छेखातीर अगदी गणपती बाप्पांना अगदी साक्षीला ठेवून ईश्वरी राकेशबरोबर लग्न करण्याचा जो निर्णय तिने घेतलेला आहे तो मात्र आता चुकीचा आहे हे सांगण्यासाठी आता तो अर्णव पुन्हा ईश्वरीच्या घरी येतो. ईश्वरी जेव्हा राकेशला समोर बघते आणि आता ही आरती देत असताना मात्र ईश्वरीला अर्णवकडे बघून खूप राग येतो. अर्णव आता आरती घेतो. नम्रता ही आता ईश्वरी आणि अर्णव यांच्याकडे बघत असते, आत्यासुद्धा तेथेच असते. तेव्हा आता ईश्वरीचा राग अनावर होतो. आता ईश्वरी रागाने विचारते की सर तुम्ही पुन्हा येथे कशाला आलात? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, मी फक्त तुला एका संकटातून वाचवायला आलेला आहोत की तू हे लग्न करू नको, तू ज्याच्याबरोबर हे लग्न करत आहे तो चांगला नाही, त्यानेच तुझ्या बाबांचा अपघात केलेला आहे आणि जे सत्य मी तुला प्रूफसोबत दाखवणार आहे ते सत्य जर तू बघितले तर मात्र तुला एक खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा आता ईश्वरी ऐकायला तयार नसते. ईश्वरी म्हणते की हे बघा, माझा डिसिजन झालेला आहे. मी तुम्हाला एक गोष्ट आज ही सत्य गणपती बाप्पांसमोर सांगते, माझं आणि राकेशजींचं जे लग्न आहे तर ते विधिलिखित आहे, ते लग्न होणार म्हणजे होणारच. हा जो काही ईश्वरीचा निर्णय आहे तो ऐकून आता अर्णव आता ईश्वरीला एक भयानक पुरावा देणार असतो, कारण आता अंजलीसोबत राकेशचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि राकेश ईश्वरी तुला किती फसवतो हे मात्र आता अर्णव ईश्वरीला सांगणार असतो. पण ईश्वरी काही ऐकून घ्यायला तयारच नसते, कारण आज जी बाबांची अवस्था झालेली आहे, बाबा कुणामुळे कोमात गेले असा जो ईश्वरीचा गैरसमज आहे तर तो अर्णव सरावर असतो. म्हणून ईश्वरी आता खूप अशी रागावलेली असते आणि ती आता म्हणत असते की हे बघा अर्णव सर, यापुढे फक्त आपल्यामध्ये दुश्मनी राहील.
ईश्वरीने आता अर्णवला जे सांगितलेलं असतं की आता राकेश आणि माझं लग्न होणार, हे पण गणपतीच्या साक्षीने आणि ते विधिलिखित आहे. तर अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे. तर अर्णव राजशिर्केसुद्धा एक नावाचा अर्णव राजशिर्के आहे, जे काही विधिलिखित आहे ना ते सुद्धा पुराव्यासहित अगदी बदलून दाखवेल. आणि त्याच्या मोबाईलमध्ये आता जो अंजली आणि राकेशच्या लग्नाचा फोटो असतो, फोटो मात्र तो ओपन करतो आणि तो फोटो ईश्वरीच्या मोबाईलवर पाठवून देतो. ईश्वरीला आता काही कळत नसतं की आता कोणता पुरावा अर्णव सरांच्या हातात आहे. जेव्हा आता अंजली सुद्धा इकडे तिच्यासमोर गणपती बाप्पाच्या कृपेने राकेशचं खरं रूप आलेले असते आणि इकडे ईश्वरीसमोर सुद्धा आता अर्णवने हा जो फोटो आहे अंजली आणि राकेशच्या दोघांच्या लग्नाचा, तर तो फोटो दाखवलेला असतो. तेव्हा आता ईश्वरीला एक खूप मोठा धक्का बसतो आणि शेवटी अर्णवचं जे काही आहे खरं म्हणजे सत्य सांगणारं आहे तो विधिलिखित, तर ईश्वरी ते सत्य ऐकून घेते. आणि मित्रांनो, आता ईश्वरीला खरं सत्याचा अगदी उलगडा होतो की आता राकेश आपल्याला फसवतोय आणि राकेशने अंजलीबरोबर लग्न करून अंजली ताईंना तर धोका दिला, परंतु आता मात्र ईश्वरीला सुद्धा आता एक खूप मोठा धोका त्याच्यापासून झालेला आहे. म्हणून आता ईश्वरी अर्णवचं सर्व काही ऐकायला तयार होते. पण त्यानंतर मात्र आता जे काही तिचे वडीलसुद्धा संजय आहे, तर तो सुद्धा ईश्वरीला हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की राकेश चांगला नाही, कारण संजय कितीही कोमात जरी गेला असेल पण तरीसुद्धा आता राकेश हा कसा वागतो, काय वागतो याकडे संजयचं पूर्ण लक्ष असते. संजयला पूर्ण ते आठवत असते की राकेशने त्याचा अपघात केलेला आहे हे सत्य. आणि शेवटी अर्णवसुद्धा आता ईश्वरीच्या भविष्यासाठी, ईश्वरीला ह्या संकटातून वाचवण्यासाठी आता मात्र तो फोटो आहे तर तो फोटो ईश्वरीला दाखवतो. आणि आता हा फोटो बघितल्यानंतर आत्या या सगळ्यांना मात्र एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि शेवटी राकेशचं खरं रूप आता ईश्वरीसमोर येतेच, ते पण गणपती बाप्पांच्या आरतीनंतरच. आता राकेशला ईश्वरी कसा धडा शिकवते आणि अर्णव आणि ईश्वरी घाईने लग्न करून आता अर्णवला सुद्धा लावण्याशी लग्न करायचे नसते, म्हणून तो ईश्वरीवर त्याचं प्रेम असल्यामुळे घाईने ईश्वरीशी लग्न करतो. कारण अंजलीच्या आणि राकेशच्या फोटोमुळे आज मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या आयुष्याला एक गणपती बाप्पांच्या साक्षीने वेगळी कलाटणी मिळणार असते. आज मात्र अर्णवने काही थांबलेला नसतो. ईश्वरीला आता राकेशपासून लग्न करण्यासाठी फक्त हाच एक उपाय त्याला कामी येतो, तो म्हणजे अंजली आणि राकेशचा लग्नाचा फोटो तो ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी पूर्णपणे आता हादरून गेलेली असते. तिला एक खूप मोठा आणखीन धक्का बसतो. एकतर बाबा कोमात गेलेले आहे आणि त्यात म्हणजे ज्याच्याबरोबर आपलं लग्न ठरलेलं आहे त्याने सुद्धा आपल्याला इतका मोठा धोका दिला, हे अगदी बघून ईश्वरीला आता एक खूप मोठा धक्का बसतो. आणि शेवटी अर्णव तिला ह्या धक्क्यातून वाचवतो आणि अर्णव ईश्वरीबरोबर आता लग्न करण्याचा निर्णय घेतो, तो पण लावण्याला डावलून. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे, परंतु आता राकेश मात्र यामध्ये आणखीन काय मोडता पाय घालतो आणि आता अंजलीसुद्धा राकेशला कसा धडा शिकवते, कारण अंजलीसमोर आता अर्णवला त्रास देणारा दुसरा तिसरा कोणी नसून आपला राजेश आहे हे सत्य जेव्हा समजते. परंतु आता ईश्वरी आणि हे अर्णव हे ज्या पद्धतीने लग्न करतात तर त्या दोघांमध्ये कोणता असा गैरसमज होतो आणि त्या गैरसमजाचा आता अंजलीसाठी अर्णव काय असा ईश्वरीवर राग धरून असतो ते बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, शेवटी अर्णवने अंजली आणि राकेशचा फोटो दाखवून ईश्वरीला या संकटातून वाचवलेलं असतं आणि ईश्वरीबरोबर अगदी घाईने लग्न करून लावण्याला डावललेलं असतं. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.